रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी तुम्हाला पण. ताई, पाऊस चालू आहे तुमच्याकडं? आमच्याकडं तर नाही हो. यायला का पाऊस?
आभाळ फिबाळ नाही आणि पाऊस कसं चालू?
संदीप गुंजोत, नमस्कार. लोखंडे दादा, तुमच्या गावाचं नाव काय? कुठल्या गावाला पाऊस चालू आहे? हवा गार सुटली आहे, चालू असेल पाऊस कुठं. विठ्ठल निगुनकी, हाय. तुमच्या गावाचं नाव काय? कुठल्या गावात पाऊस चालू आहे सध्या?
सचिन शहा, कोणतं गाव? नमस्कार ताई साहेब. सूरज एंटरप्राइजेस, नमस्कार. विजापूर, विजापूर, बर. हाय वहिनी, तुम्ही अभिषेक थोरात, thank you. जय श्रीराम ताई. मोहन पुकळे, जय श्रीराम. लहान पाऊस चालू आहे. धोंडेवाडी, ता पंढरपूर. बर. जक्का अण्णा, आवाज येत नाही का? बर. नमस्कार. Hi madam. Laxman Godhade, Godhade का घोडदे. गोपीचंद पडळकर यांना खूप राग आला आहे. बर, आपण पण त्या रागात सामील हो का गोपीचंद संघ? आ कुठं राहता? आम्ही शेतात राहतोय, शेतात. शेतात आहे, शेतात. सचिन माने, हाय ताई. तुम्हाला आवाज तुम तुम्हाला तुमचा आवाज कडक आहे राव.
इंदिरा गांधी.
HDFC bank loan काय म्हणते सुपर. मोहन पुकळे, जय बाळू मामा. अरुण काटे, हाय. पुकळे कोण आहे? पुकळे ठिकाणी. जय बाळूमामा. सारिका थोरात, ताई छान व्हिडिओ बनवता, मी पाहते. Thank you ताई, धन्यवाद. गावाचं नाव सांग. आमच्या गावाचं नाव टोनेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली आहे. कळलं? काय का?
ताई, तुम्ही गोपीचंद पडळकर यांना ओळखता आहे का? अहो, गोपीचंद पडळकर साहेबाजी आणि आमची ओळख सुद्धा नाही व. माहीत नाही आम्हाला एवढं.
आमदार.
आमदार तालुक्याचा आहे म्हणून एवढं माहिती आहे, आमच्या तालुक्याचा आमदार आहे म्हणून. पण आमच्या संग कधी काय बोललंय ती का काय आमची ओळख का पाळख?
दुःखाडवाईला उंबऱ्यासारखा दुःखाड.
तुला काम असते, तुला काम असते. ताई, आमच्या गावाच्या गावातील पेरूला फॉर्म लावलेत. बर, एखादी मुलगी असेल तर सांगा तिकडं लग्नाला. पाटील. बर. ताई, तुम्ही धनगर आहे का? मी आहे. बर. आमचं फॉर्म अजून लावलं नाही, तर आता उद्या बघू. उद्या सगळं काढून घेतो त्यातलं गदाळा ते.
कुठल्या गावचे तिकडे बाया तरी भेटते का?
त्याने पंढरपूरचे आहेत तिकडं. पंढरपूर धोंडेवाडी. धोंडेवाडी आहे पंढरपूर तालुक्यात. पंढरपूर जिल्हा आहे ना. व्हिडिओ भारी करता असतात वहिनी. Thank you. Mushtaq Patel, हाय. कोण नवीन दिसताय चॅनलवरती, स्वागत आहे. रामकृष्ण हरी तुम्हाला. RK Raut, Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. इथं बसल्यावर गोचडांचं काय खरं नाही, पायावरनं चढते ते. गुड अभि वायटी, गॉड अभि वायटी काय? हाय, बोला. डिफरंट थॉट. झालं का जेवण? हो, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? तुमचे जेवण झालं का? राम के पुणे शहरातील विपुल वाळी, राजू Walegaonkar, hi. Like done, thank you Raj Walegaonkar. Siddhesh gamer, ताई तुमचे गाव कुठे आहे? हनुमंत बनगर, 4 नंबर लाईक, धन्यवाद दादा. नवीन दिसताय चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबा जर व्हिडिओ आवडत असतील तर बरं का.
कुठले आहात? मी जत तालुक्यातून आहे. जत तालुका, जिल्हा सांगली. हो, तुमचे गाव कुठले? ओमकार नांदेड. बर, झालं का जेवण? फर्निचर, ओमकार माने फर्निचर कुठं नाही? ओमकार माने नांदेड का? नांदेड, नांदेड जिल्ह्यातून. बर, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल दादा. हो, झालं जेवण आमचं. तुमचं झालं का जेवण? सब करा. बर, तुमचा पण चॅनल आहे का? बर, मी रिटर्न करतो. बर, सातारा जिल्ह्याचे बनगरवाडी, बनगरवाडी. बर, फलटण, सातारा जिल्हा. बर, हनुमंत बंगर, सातारा जिल्हा, फलटण. बर, तुम्ही काय करा माहिती आहे का नांदेडकर दादा, तुम्ही चॅनल माझ्या व्हिडिओला, नवीन जो व्हिडिओ असतो ना त्याला कमेंट करा, म्हणजे तुम्हाला मी रिटर्न सबस्क्राईब देते. नागनाथ वनवे हाय. सर्जेराव खाडे, सर्जेराव खाडे, कागल, कोल्हापूर. बर. परमेश्वर लोकरे हाय ताई. ज्ञानेश्वर शेलार, रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी तुम्हाला पण. कोण कोण नवीन आलाय, रामकृष्ण हरी बर का सर्वांना. नमस्कार नमस्कार. समाधान रोंगे पाटील. म्हणून डोळ्याला सारखं हेच होतं. Like done, thank you.
Is okay. बर, ओके दादा. काय जेवण झालं का? हो, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण? अमृता भोसले, हाय ताई. ताई, लय दिवसातून लाईव्ह आला बर का. नमस्कार ताई. सुमन हाय. नवीन दिसताय सुमन, बोला. हो, बर. झालं का जेवण अमृताताई? निखिल आंबेकर, शेतकरी रीलवाल्या ताई आहात का आपण? होय, सपोर्ट करा. समाधान रोंगे पाटील, तुम्हाला काय सपोर्ट करायचं? तुमचा पण चॅनल आहे का? वैभव सूर्यवंशी हाय. वेळ केला लाईव्ह. वैभव दादा नमस्कार. अमृता भोसले, नाही अजून झालं नाही का अजून? बर. सोमनाथ चिंतळे चिंताळे. सचिन करचे ताई हाय, गुड नाय हाय. पाहुणे बाय नमस्कार ताई. पाहुणे बाय नमस्कार. तुमचे भरपूर दिवसातून व्हिडिओ बघतोय, मस्त. तुम्ही जत तालुक्यात आहे ना तुम्ही? आम्ही माळशिरस. बर, माळशिरसमधून आहात का? बर. पाहुणेबाई सचिन करचे नमस्कार. बर, रामकृष्ण हरी दादा, तुम्हाला पण धन्यवाद. ताई, तुमचे व्हिडिओ फार छान आहेत. बर. आरेवाडीला आला होतात का दसरा मेळावासाठी? नाही हो दादा, नाही.
आमचा मेळावा इकडे चाललाय पेरू.
770 समाधान रोंगे पाटील, हे काय 770? दादासाहेब वाघ हाय. सुनील नळे नले नाळे का नळे हाय. हाय वी ताई. दादासाहेब नाही हो दादा, आलो नाही आरेवाडीला. शंकर पाखरे हाय.
का आला नाही? इथं आमची बाजरी खुडायची आणि पाऊसन कुठं येऊ मेळाव्याला? काम आहे तिले. ताई, जेवण झाले काय? होय. अंकुश शिंगारे, शिंगरे, हो, झालं जेवण. पंडित कोगनुळे, जय हरिताई. पाऊस आहे का? जयवंत गोदड गड गदळे, गदाळे का काय? काजल भुसनर, हाय. कोण कोण नवीन आलाय चॅनलवरती, स्वागत आहे सर्वांचं आणि चॅनलला सबस्क्राईब करा जाता जाता, जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर. हाय. आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला सांगत जावा यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओच्या. गडाळे, ओके, चुकलं होतं माझं बरं का, इंग्लिश मला पूर्ण येत नाही ना त्यामुळं. ताई, मी बाजरी 6 ते 7 पोती होतील असा अंदाज बांधला होता. मला वाटते जवळपास तू खरा ठरला आहे. <laughs> होय होय, बरोबर. कुणी कुणी किती किती सांगितले ती स्वतः बघा. आता मी मोजून दावले तुम्हाला व्हिडिओमध्ये. सतीश मंडळ, तुमच्याकडे लिंगायत समाज आहेत का? लिंगायत आहेत का? आहेत वाटतं ह्याला सनमडीला. आहेत आहेत. ताई, पेरूची किती झाडे आहेत तुमची? नामदेव रिठे, आमच्या पेरूची झाड आहेत बघा, 650 झाड आहेत पेरूची. तुमच्यात आहेत काय पेरूची बाग? आम्ही मध्ये अंतर लय ठेवले हो, त्यामुळं जरा. वैभव कुठे, नमस्कार. नमस्कार बोला. तेजस हिप्परकर, हाय. रामकृष्ण हरी सर्वांना, कोण कोण नवीन आले त्यांना बरं का. हाय. कोणाकोणाच्या सगळ्यांच्या कमेंट येतात ना. काल काय झालं तर कमेंट निम्म्यातच बंद झालते. पेरू कधी खाण्यासाठी बोलवणार? आता सध्या तयार आहेत, येणार का? एक दिवस फॉर्म लावू लागायचे आणि पेरू घेऊन जायचे खायला. योगेश, गाव कुठलं आहे? मेंढी आहेत का ताई? होय. रावसाहेब कोळेकर, गाणी गवळणी ओव्या. रामकृष्ण हरिमाऊली. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकले नाही का बरं? अहो रावसाहेब दादा, माझे व्हिडिओ दररोज पडतात. तुम्ही बहुतेक बेल आयकॉन घंटी दाबली नसेल. घंटी दाबा, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ येतील.
दुःख अडवाईला उंबऱ्यासारखा दुःखा.
बोरगावमधून येतो, बोरगावमधून. बर, या या. सचिन करचे राह थांब, कट करू. ती मालिका बघत बसते त्यावर. रामकृष्ण हरी. अहो, मी दररोज व्हिडिओ टाकते दादा, तुम्हाला येत नाहीत म्हणल्यावर बहुतेक तुम्ही घंटी दाबली नसेल. परत रिपीट.
सबस्क्राईब केलं नसेल.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दररोज पोचतील माझे. लक्षात आले ना कोणतं गाव? होय, आले लक्षात, बोरगाव. इकडचं ना?
शिरडून.
शिरढोण बोरगाव, शिरढोण बोरगाव जवळच आहे काय नाही? कवटे अलीकडं का पलीकडं वा?
पलीकडे.
पलीकडं. बर बर. अहो, बायका असतील तर घेऊन या की फॉर्म लावायला तिकडं तुमच्याकडं. ताई, वाटेगाव किती किमी आहे तुमच्या गावापासून? वाटेगाव, आता वाटेगाव काय माहीत कोणतं, हे एक नवीनच ऐकते मी वाटेगाव. हरिदास करकरे, ताई तू मला दीपावली सणासाठी भाऊबीज साजरी करण्यासाठी बोलवणार का? तर मी येतो. बर बर. काय आहो दादा, एवढे दिवस कुठे गेलते हो? आला नाही लाईव्हला, आता पण आला, उशीर केला. ताई, किती पाहिजे बायका? आहेत काय तुमच्याकडे, भेटतेत काय? महेश जरक, झालं का जेवण? जारक, हो, झालं जेवण. सचिन ताई, तुमचं गाव कुठलं? मी जत तालुक्यातून आहे, बापू बिरू वाटेगाव. अहो, बापू बिरूचं गाव आमच्या जिल्ह्यात आहे, सांगली जिल्ह्यात आहे आमच्या. आमच्यापासून लांबच आहे तसं म्हणावं गेलं तर 100 किलोमीटर असेल है नाही? होय बा. ताई, मी संभाजीनगरहून ऐकत आहे. बरं, मस्त दादा. मी येऊ का दीपावली साजरी करण्यासाठी? हो, येऊ शकता. अहो, तुम्हाला वेळ तर पाहिजे ना, तुम्ही सगळी कामावरची माणसं. वाटेगाव हे इस्लामपूर शेजारी आहे. बर. होय, रोजदारी बायका आहेत, रोजंदारी बायका आहेत. बर. काय करतो माहिती आहे दादा, आता उद्या ते बोलले तर उद्या म्हणजे रविवारी, सोमवारी येतो म्हणलेत. रविवारी येतो म्हणले. जर ते नाही आले तर मग तुम्हाला सांगेन, तुम्ही बायका घेऊन या मग. जतमधलं गाव कुठलं? सचिन करचे, टोनेवाडी. बाशीर दळवी, नमस्कार. काय आव नमस्कार, किती उशीर कुठे गेलता हो? आ सुहास दादा आले आता. बरं, तुमच्याकडे भेटतात काय बायका? बरं बरं झालं की अहो मग. आमच्या पेरूला फॉर्म लावायचं राहिले बघा, बायका भेटत नाही आम्हाला, आवरी ना होते, हात दुखाले माझं तर आज.
झालं का व जेवण दादा? कुठंतरी कामात दिसता हो का? तुमच्या कमेंट येत नव्हत्या? माझा हातच दुखायला आज, काय करू नाही. लय अवघड आहे रे देवा. जिंदगी. आता ही कमेंट येणार ते बघा. काय होतंय ह्या मोबाईलला नेमकं काय माहिती.
वर पण
हा, तिकडे कमेंट करते तीच करते ती, कमेंट इकडे येत नाही त्या. वैतागवाडी काय माहिती असं का होतंय. तुम्हाला मोबाईल जरा बंद करून ठेवा आहे म्हणल्यावर तुम्हाला वाटतंय मी पण कसा डाव मारून घेतोय.
गरम झालाय का? गरम झालाय.
मग
काढ किती बाबा.
कवर काढून का आता बसवलाय जाम मस्त स्टँडमध्ये. तुम्हाला जरा थांबावं राहू दे जरा 2 मिनटं म्हणलं तर ऐकू वाटतंय. नेमकं सुहास दादा यायला मोबाईल गरम झाला बघ, काय करावा. तेवढा लय गरम नाही झाला, पण कमेंट कशा काय येणार ते काय माहिती.
ती रेंज येत नसेल.
काय होतं ह्या मोबाईलला नेमकं. एवढ्या उशीर पटापट पटापट येत होत्या बघ कमेंट, म्हणून आता येणार त्या.
बंद करून चालू कर.
काय होईल काय माहिती. कमेंट काय येत नाही तो नेमकं काय झालं या मोबाईलला, काय झालं काय नेटवर्कला काय झालं? येच नाही ते की कमेंट. मोबाईल गरम झालाय का काय? काय झालं काय माहिती नेमकं.
पडेल पडेल.
असं
उठून जाऊ, उठून पडेल.
उठून आता कुठं जाऊ इथनं उठून लागलाय.
काय करायचं?
अधिक वर दाबू का?
अधिक वर दाबू.